नगरपालिकेच्या आशीर्वादाने तुकाराम बापू वार्डातील नाल्यांना आला पूर. पुसद नगरपालिकेने त्यांच्या कार्यकर्तृत्व शैलीचा उच्चांक गाठला आहे. नगरपालिकेने केलेल्या कामामुळे पुसदकर सद्यस्थितीत हवालदिल झाले आहे. जो तो नगरपालिकेच्या कामाची प्रशंसा करतच आहे आणि याचेच जिवंत उदाहरण म्हणजे पुसद शहरातील तुकाराम बापू वार्ड येथील सांडपाण्याची नाली. पुसद नगरपालिकेच्या पैसेखाऊ धोरणामुळे काम तर निकृष्ट दर्जाचे होतच आहे, परंतु त्याचा त्रास सर्वसामान्य पुसदकरांना सहन करावा लागत आहे. नगरपालिका मुख्याधिकारी यांचे गोडबोले धोरण, टक्केवारी देणाऱ्या ठेकेदाराला उराशी धरून टॅक्स देणाऱ्या पुसदकरांना लाथा मारण्याचे काम सद्यस्थितीत मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांच्यामार्फत सुरू आहे. सदर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पहिल्याच पावसामुळे झालेल्या नाल्यांची स्थिती समजू शकता. आता यावर सुजाण नागरिक तुम्हीच तुमचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये नोंदवा.
ते आमच्यासाठी प्रॉब्लेम झालेली आहे. पूर्ण कचरा गिचरा अटकत आहे, पुन्हा वरून मा- हे जात आहे पाणी वगैरे, आम्हाला याय जायला तकलीफ होत आहे इथं. हे जरा पहा तुम्ही, हे कचरा वगैरे सगळं एकदम एक- याच्यात अटकत आहे पूर्ण. हे पाय, येता जाताना पूर्ण प्रॉब्लेम होत आहे, एकदम कचरा अटकत आहे. हे ढाब्यामध्ये पूर्ण कचरा अटकत आहे. तिथपर्यंत नाली झालेली आहे, आमच्या इकडे कोणती नाली झालेली नाही आहे इकडं. याच्यावर जरा लक्ष द्या. ओ खाला इधर.